आपण पाहत आहात रायगड टुडे न्यूज, जनमनाचा कानोसा, समाज मनाचा आरसा.
सहकार क्षेत्र हे एक सेवेचे माध्यम. चेअरमन विलासदादा चौलकर. श्री अष्टविनायक ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्थेची वार्षिक सर्वसाधारण सभा संपन्न. नागोठणे, रोशन पत्की. श्री अष्टविनायक ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्था मर्यादित, नागोठणे, तालुका रोहा, जिल्हा रायगडची 27वी वार्षिक सर्वसाधारण सभा शनिवार दिनांक 20 सप्टेंबर 2025 रोजी संध्याकाळी 5 वाजता श्री आराधना भवन जैन मंदिरासमोर, बाजारपेठ, नागोठणे येथे संस्थेचे चेअरमन माननीय श्री विलासराव मारुती चौलकर यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाली. यावेळी प्रमुख अतिथी म्हणून कोकण विभाग नागरी सहकारी पतसंस्था संघ अध्यक्ष श्री गिरीश तुळपुळे, नागोठणे पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन कुलकर्णी, निवृत्ती उपमुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद रायगड श्री शरद वाडेकर, शासकीय लेखापरीक्षक दिनेशजी कोळी आदी मान्यवर उपस्थित होते. या सर्वसाधारण सभेसाठी संस्थेचे संस्थापक अध्यक्ष श्री जयराम पवार sir, chairman Vilasrao Chaulkar, vice chairman Mahadev Singh Pardesi, secretary Praful Nagothanekar, खजिनदार रतन हेंडे, तसेच रोहिदास हातनोलकर, दिलीप धाडसे, रवींद्र वाजे, दिनेश घाग, सौ श्वेता चौलकर, सौ वृषाली जोगत, सौ संध्या सांगले, संस्थेच्या व्यवस्थापक शैला घासे, कायदेशीर सल्लागार ॲडव्होकेट श्री महेंद्र धामणे, सर्व संचालक मंडळ व कर्मचारी वृंद, तसेच चंद्रकांत गायकवाड, किशोरभाई म्हात्रे, नंदा गायकवाड, अशोक शेठ भंडारे, विजय नागोठाणेकर, नामदेव लाड, ग्रामपंचायत सदस्य शबाना मुल्ला, शिराज पानसरे, विवेक सुभेकर, गणेश घाग, लियाकत कडवेकर, जुगन शेठ जैन व पालकवर्ग, विद्यार्थीवर्ग, ग्रामस्थ, प्रतिष्ठित नागरिक, व्यापारी व पत्रकार उपस्थित होते. पतसंस्थेच्या वार्षिक सर्वसाधारण सभेमध्ये संस्थेच्या आर्थिक कामगिरीचा आढावा, नफा आणि तोटा, ठेवींची वाढ, लाभांशाची घोषणा, सभासद मंडळाचे अहवाल वाचन आणि पुढील काळातील योजना याची माहिती ज्येष्ठ संचालक रोहिदास हातनोलकर यांच्याकडून देण्यात आली. या सभेमध्ये अनेक सभासदांनी विशेष उपस्थिती दाखवून संस्थेच्या कार्यावर विशेष चर्चा केली. यावेळी संस्थेची आर्थिक स्थिती, ठेव व कर्जवाढ आणि नफा यांचा सविस्तर अहवाल संस्थेचे ज्येष्ठ संचालक रोहिदास हातनोलकर यांनी सादर केला. यावेळी अध्यक्ष विलासदादा चौलकर यांच्यासह शरद वाडेकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन कुलकर्णी, गिरीश तुळपुळे, दिनेश कोळी यांची भाषणे झाली. या कार्यक्रमाची प्रस्तावना व आभार प्रदर्शन रोहिदास हातनोलकर यांनी केले.
यावेळी अध्यक्षीय भाषणात श्री विलासदादा चौलकर यांनी संस्थेच्या प्रगतीबद्दल आणि भविष्यातील योजनांबद्दल उपस्थितांना माहिती दिली. संस्थेची आर्थिक स्थिती, ठेव व कर्जवाढ आणि नफा याची सविस्तर माहिती दिली. सभेमध्ये विविध ठराव घेतले, जे संस्थेच्या भविष्यातील वाटचालीस दिशा देतील, याची देखील माहिती विलासदादा चौलकर यांनी दिली. त्याचप्रमाणे संस्थेचे 675 सभासद असल्याची माहिती दिली. यावेळी समाजातील विविध मान्यवरांचा संस्थेकडून सत्कार करण्यात आला. यामध्ये रायगड टुडे न्यूज यूट्यूब चॅनलचे मुख्य संपादक श्री रोशन लक्ष्मण पत्की यांचा त्यांनी पत्रकार क्षेत्रात केलेल्या विशेष कार्याबद्दल गौरव करण्यात आला. तसेच प्राध्यापक डॉक्टर श्रीकृष्ण तुपारे, मराठी उद्योजिका सुजाता नांदगावकर, शांताराम गायकवाड, गणेश काग व मंडळाचे कार्यकर्ते कांचन वाडेकर, ओमकार शिर्के, किरण जाधव, लीला चाचले यांचा त्याचप्रमाणे गुणवंत विद्यार्थ्यांचा देखील संस्थेकडून सत्कार करण्यात आला. तसेच पतसंस्थेच्या 27व्या वार्षिक सर्वसाधारण सभेचे औचित्य साधून संस्थेच्या कार्यालयात श्री सत्यनारायणाच्या महापूजेचे आयोजन करण्यात आले होते. या पूजेचा मान श्री व सौ संध्या संजय सांगले यांना देण्यात आला. यावेळी संस्थेच्या सर्व सभासदांनी व शहरातील व परिसरातील नागरिकांनी तीर्थप्रसादाचा लाभ घेतला. या सभेच्या वेळी नफा तोटा पत्रकाचे वाचन प्रफुल्ल नागोठाणेकर यांनी केले. त्याचप्रमाणे अंदाजपत्रकाचे वाचन संस्थेचे व्हाईस चेअरमन महादेव सिंग परदेसी यांनी केले. तसेच चेअरमन श्री विलासदादा चौलकर यांचे मनोगत व्यवस्थापिका शैला घासे यांनी उपस्थितांसमोर वाचून दाखवले. अध्यक्षीय भाषणात विलासदादा चौलकर यांनी श्री अष्टविनायक ग्रामीण बिगरशेती सहकारी पतसंस्था नागोठणे ही एक जिल्ह्यात उदयाला आलेली पतसंस्था असल्याची माहिती दिली. त्याचप्रमाणे संस्थेला झालेला नफा हा या वर्षातील सर्वात उल्लेखनीय बाब असल्याची माहिती देखील त्यांनी दिली. तसेच पतसंस्था ही मंदीच्या काळात आपले कौशल्य सिद्ध करते, तीच खरी परिसंस्था असते. मंदीचा काळ म्हणजे कोरोनाचा काळ. या कोविड काळात देखील आपल्या पतसंस्थेचे दैनंदिन कामकाज व्यवस्थित सुरू होते. कोविड काळामध्ये देखील ऑडिट वर्ग ए मिळालेली पतसंस्था म्हणजे अष्टविनायक पतसंस्था, असे देखील चौलकर पुढे म्हणाले. त्याचप्रमाणे संस्थेचे टर्नओव्हर 15 कोटी असल्याची माहिती त्यांनी दिली. यावर्षी सभासदांना लाभांश 10% वाटप करण्यात येईल, याची देखील माहिती त्यांनी दिली. मध्यंतरीच्या काळात व्यवस्थापिका शैला धासे यांच्या आई आजारी असताना देखील त्यांनी मार्च एंडिंगला केलेल्या कामाबद्दल त्यांचे विशेष कौतुक करायला चौलकर विसरले नाहीत. आज ज्या सत्कार मूर्तींचा सत्कार केला, ज्या विद्यार्थ्यांचा सत्कार केला, त्या सर्वांचा सत्कार केल्याने थोड्या प्रमाणात ऋणातून मुक्त होण्याची भावना यावेळी विलासदादा चौलकर यांनी बोलून दाखवली. या सभेच्या वेळी संतोष ताडकर यांचा मनोरंजनपर गीतांचा कार्यक्रम ठेवण्यात आला होता. कार्यक्रमाची सुरुवात श्री गणेशाची पूजा करून व छत्रपती श्री शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून करण्यात आले. त्याचप्रमाणे कार्यक्रमाची सांगता राष्ट्रगीताने झाली.
महाराष्ट्र राजे शिवछत्रपती यांना वंदन करून त्या नागोठण्याची ग्रामदेवता जगेश्वरी मातेला नतमस्तक होऊन आज या ठिकाणी श्री अष्टविनायक ग्रामीण शेती सहकारी पतसंस्थेची 27वी वार्षिक सर्वसाधारण सभा संपन्न होत आहे आणि या सभेसाठी ही छोटीशा संस्थेला AGMला येतात आणि आपल्या कार्यक्रमाची शोभा वाढवतात. खरोखर सर, सर्वांना मी धन्यवाद देतो, आपल्या या ठिकाणी अभिनंदन करतो. आणि या कार्यक्रमाला तुम्ही जे राहिलेले आहात, तुम्ही राहिलेले आहात म्हणजे तुमचं प्रेम आहे, नाही तर सगळे गेले असते. सगळ्यांचं प्रेम आहे, प्रेमाखातर तुम्ही सगळेजण राहिले, सगळे संचालक बोला.
सभासद म्हणून बोलतोय. अध्यक्षाचं भाषण कसं पूर्ण मॉबमध्ये झालं पाहिजे, पण अध्यक्ष भाषणाच्या वेळेस लोकच नसतात. मग माझी विनंती आहे अध्यक्ष साहेबांना.
माननीय जयराम पवार सर, व्हाईस चेअरमन, माननीय माधवसिंग परदेशी, सल्लागार आमचे वाडेकर दादा, सेक्रेटरी प्रफुल्लजी नागोठणेकर, खजिनदार रतनजी हेंडे, संचालक रविदासजी आतकमकर.